बाई काय बघू मोबाईल मध्ये, रिचार्ज बी नाही न काहीच नाही, कटाळा बी आलाय, काम धंदे बी झाले सगळे घरातले, काय करू बाई आता? हं? फोन आलाय नाम्या. हे, नाम्याचं कुठं फोन नाही, कोण आहे की बाई, अननोन नंबर दिसायलाय, उचलू का? नग नग उचल, कोणाचं बघतो तरी बोलते त्यांना. हॅलो.
हा नमस्कार मॅडम, मी कंपनीतून बोलतोय.
हा नमस्कार नमस्कार सर.
तुम्ही bakula मॅडम बोलताय ना?
हो मी bakula बोलते.
अहो मॅडम, तुमचा मोबाईलचा रिचार्ज संपलाय, कधी टाकून घेणार आहात?
काय रिचार्ज होय?
हा.
अहो सर माझ्या फोन मधलं रिचार्ज संपलंय, पण माझ्याकडे ना सध्याला पैसे नाही तर म्हणून टाकना गेले.
अहो लवकरात लवकर तुम्ही काय करा, रिचार्ज मारून घ्या बरं पटकन.
बरं बरं मारते. ओ सर तुम्हाला एक विचारू का वा?
हा विचारा विचारा.
तुमचं लग्न झालंय का वा?
अहो मॅडम, मी इथं ना कॉलवरती तुम्हाला पर्सनल डिटेल्स सांगू शकत नाही हो.
ओ मग काय झालं, माझ्यासाठी नाही सांगू शकत तर मग कुणाला सांगणार हो? सांगा की तुमचं लग्न झालंय का नाही?
अहो नाही सांगू शकत, नाही झालं माझं लग्न.
ओ मग तुम्हाला माझी शपथ आहे, आता सांगा की तुमचं लग्न झालंय का नाही?
अहो नाही झालं माझं लग्न.
हा बरोबर बोलला बघा, माझं पण लग्न ना नाही झालं हो. मग तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का?
मला गर्लफ्रेंड नाही हो, नाही गर्लफ्रेंड बी नाही.
काय काय म्हणताय तुम्ही, गर्लफ्रेंड पण नाही तुम्हाला?
नाही नाही, गर्लफ्रेंड पण नाही मला.
बया कसलं भारी, मला पण नाही हो बॉयफ्रेंड.
तुम्ही सांगा रिचार्ज कधी करून घेणार आहो?
अहो ते जाऊ द्या, तुम्हाला पण गर्लफ्रेंड नाही, मला पण बॉयफ्रेंड नाही, मग आपण दोघ जण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड व्हायचं का? मग आपण रोज फोनवर बोलू.
काय म्हणताय? अहो ही कंपनी बिपणी जाऊ द्या खड्ड्यामध्ये, मी तुम्हाला रोज कॉल करतो. हा. तुमचा नंबर द्या की मला.
माझा नंबर होय? अहो मी माझा नंबर देते हो, पण उद्यापासून आपल्या दोघांचं बोलणं नाही ना होणार.
का हो, का का?
कारण की माझं रिचार्ज संपलंय ना, मग मी कसं बोलणार तुम्हाला?
अहो तुमचा नंबर द्या, 2 मिनिटात रिचार्ज करतो मी तुम्हाला.
काय म्हणताय, लगेच करताय?
हो हो लगेच करतो.
मग माझा नंबर घ्या, 84 21.
हा बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, एका मिनिटात रिचार्ज करतो.
अहो ऐका की मला ना वर्षभराचा प्लॅन मारा.
हा वर्षभराचं मारतो. अहो आपण रोज रात्र त्याला बोलत जाऊ, टेन्शन घेऊ नका. एक मिनिट आहे. हा आलं का बघा तुम्हाला रिचार्ज.
एकच मिनिट हा. हा आलं आलं आलं, बाय. खिचिक आला मोठा शहाणा, मला म्हणत होता मॅडम रिचार्ज करा की रिचार्ज, आता कसं तुझ्याकडून रिचार्ज करून घेतलं. <laughs> आता ना 2 दिवस फोन बंद करून ठेवते. हा.